नमस्कार मैत्रिणींनो, चला मी तुम्हाला दाखवते आज अंड्याची एक छान स्वादिष्ट अशी भुर्जी. मी घेतलेले आहे दोन कांदे, एक टोमॅटो, कोथिंबीर, दोन मिरच्या आणि चार अंडी. हे आपल्याला तीन माणसासाठी बनवायची आहे म्हणून मी चार अंडी घेतलेली आहे. हे साहित्य सगळं चिरून घ्यायचं आहे. साहित्य चिरल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये हे अंडे फोडून घ्यायचे आहे. फोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला पॅनमध्ये तेल टाकून जिरं मोहरी टाकून आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हे बघा, मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे. गॅस आपल्याला तेल गॅस कमी ठेवायचा आहे आणि तेलाचं प्रमाणही कमी ठेवायचं आहे, जास्त ऑइली करायची नाही आहे. तेल गरम झालं आहे आपलं, जिरं मोहरी घालतीये. हे बघा, कांदा पण घातला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला त्याच्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची घालायची, ती पण थोडीशी होऊ द्यायची तेलामध्ये. कांदा आणि मिरची व्यवस्थित झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांद्याची आपण ओल्या कांद्याची जी पात चिरलेली आहे आपल्याला ती घालायची आहे. ही पण घालून घेते. सर्व साहित्य व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपण जे कट केलेलं टोमॅटो आहे ते पण घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित पाच मिनटं होऊ द्यायचं आहे कमी गॅसवर, म्हणजे आपलं मिश्रण चिटकणार नाही आणि भुर्जीही टेस्टी होईल. हे साहित्य झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात मी एक चमचा तिखट घेतलेला आहे, तर ते तिखट घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं धनिया पावडर घालायचं आहे एक चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आपण फोडलेले जे अंडे त्या अंडे घालायचे. अंडे घातल्याच्या नंतर गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे आपलं चिटकणार नाही आणि कमी गॅसवर हलवत राहायची. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. कमी गॅसवर हलवत राहायचं, चवीनुसार मीठ घालतं. हे कमी गॅसवर हळूहळू होऊ द्यायची, पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर होऊ द्यायची, म्हणजे छान आपली अशी स्वादिष्ट अशी भुर्जी तयार होईल. हे बघा, स्वादिष्ट अशी भुर्जी आपली तयार आहे. आता वरून कोथिंबीर घालून घेते मी. ही पोळी बरोबर खूप टेस्टी लागते. पराठा, पोळी, भाकरी किंवा तुम्ही भातामध्ये मिक्स करून खाऊ शकता किंवा तशीही खाऊ शकता. मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता, जर नॉनव्हेज खाणारे असतील मुलं तर. अशी सुंदर अशी भुर्जी तयार आहे. चला तर मग अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.